कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
आमच्या नादाला लागू नका असं म्हणत शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादीवरती संजय राऊत यांनी कडवट टीका केली आहे. पाहूया.
साहेबांनीच माहिती दिली. पवार साहेबांकडून माहिती घ्यायची वेळ असती तर पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून आपण गेला नसता ना. बघा, हे गृहस्थ व्यापारी आहेत, हे डरपोक आहेत. व्यापार करणं अपराध नाही, पण डरपोक. मला डरपोक लोकांशी बोलायचंच नाही. मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता, नाहीतर माझं उत्तर रेकॉर्ड होते आला असं. मी त्यांना उत्तर दिलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या I T सेलने जणू काय प्रफुल्ल पटेल हे फार मोठे योद्धे आहेत. हा, सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये जर्मनीत जाऊन युद्ध जिंकून आले आणि मग ते भंडाऱ्यामध्ये उतरले, अशा तऱ्हेने जे काय दाखवलंय. अहो, ओळख तुम्ही आज आज तुम्ही शब्द माझ्या कापाल. लोक आहे ते सगळे डरपोक, ते आमच्याशी काय लढतायत? ते म्हणत होते रंग बदलला. अहो, रंग कोणी बदलला? आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठामपणे उभे आहोत. पळून कोण गेलं? पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खुपसला हो. अरे तरी थांबायला पाहिजे, तुम्ही थांबा. त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं आहे. वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये पडले आहेत सगळे. ईडीचं चार्जशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादाला, माझ्या नाही, शिवसेनेच्या नादाला लागू नका. त्या गद्दार शिंदे गटाने लागू लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू नये. तुम्ही सुखात आहात ना, तिकडे भांडी घासताय ना, त्यांची जुनी भांडी करताय ना, त्यांचे चपला बूट पॉलिश करताय ना, मग करत राहा. आमच्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बूट चटेगिरी करत नाही. आम्ही सत्तेचे भुकेले, सत्तेचे हपापलेले नाही. ठीक आहे, बघू, सत्ता येते सत्ता जाते. बाळासाहेबांचे वाक्य आम्हाला मान्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.